हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज होता संडे आणि आम्ही गेलो होतो मॉलमध्ये, कारण आम्हाला भरपूर अशा प्रोडक्ट, पिल्लूचे प्रोडक्ट, काही काही यांच्यासाठी कपडे घ्यायचे होते आणि घरामध्ये पण थोडेफार भांडे वगैरे आणायचे होते. तर त्याच्यामुळे आम्ही मॉलमध्ये गेलो आणि भरपूर अशा जर वस्तू घ्यायच्या असेल तर आपल्यासाठी एकच ठिकाण असते की जिथे सगळ्या वस्तू एकाच ठिकाणी मिळतात, ते म्हणजे मॉल. आणि इथे जवळच आम्ही जिथे राहतो तिथून जवळच रिलायन्स मॉल आहे, तर तिथे जाऊया. तर चला आपण आता पोहोचूया मॉलमध्ये. आणि मॉलमध्ये पोहोचल्यानंतर सगळ्यात आधी पिल्लूचे प्रोडक्ट घेऊन घेतले. सगळ्यात आधी तर तिचे डायपर वगैरे घेतले आणि तिच्यासाठी बॉडी वॉश वगैरे संपले होते तर तेही घेऊन घेतलं. पावडरचा डबा घेतला आणि मी मामाअर्थचे प्रोडक्ट पण घेतले. एक फेस क्रीम वगैरे भरपूर असे मामाअर्थचे प्रोडक्ट होते, तेही घेऊन घेतले. आणि पिल्लूचे प्रोडक्ट घेणं झाल्यानंतर घेता घेता <laughs> तिच्या बाबांनी भरपूर असे तिचे फोटो पण काढलेले आहेत, जे की मी कम्युनिटी पोस्टला टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि नंतर आम्ही निघालो वरती सेकंड फ्लोअरवरती, कारण की खालच्या बाजूला सगळा किराणा वगैरे आहे आणि वरच्या बाजूला कपड्यांची शॉपिंग आहे. तर आम्हाला यांच्यासाठी थोडेसे शर्ट्स वगैरे घ्यायचे होते. तर आम्ही लिफ्ट जवळ आलेलो आहो आता आणि लिफ्ट बोलावली आहे त्यांनी. आणि नंतर लिफ्ट आली, आम्ही लिफ्टमध्ये बसलो. आणि पिल्लूला थोडीशी भीती वाटली होती लिफ्टमध्ये, तर आम्ही दोघांनी तिला व्यवस्थित पकडलं होतं म्हणा, पण ती थोडीफार घाबरलीच होती. आणि बघा कशी बघत होती ती, म्हणून तिला पकडून ठेवलं होतं आम्ही दोघांनी. आणि आम्ही नंतर पोचलो छान मस्त सेकंड फ्लोअरवरती आणि बाहेर निघालो. मग मग तिला थोडंसं रिलॅक्स वाटलं आणि छान वाटलं. मग ती फ्री झाली आणि तिची ती खरोखर फर्स्ट टाईम ट्रॉलीमध्ये बसली आणि ती इतकी एन्जॉय करत होती, इतकी एन्जॉय करत होती भरपूर. आणि बघा वरती भांड्यांची पण शॉपिंग आहे, भरपूर असे भांडे वगैरे होते तिथे. आणि मला हे जे फ्लॉवर पॉट आहे ना ते खूप आवडले होते, पण मला यांनी नाही म्हटलं घ्यायला, म्हणून मी नाही घेतलं. आणि इकडे भरपूर अशी भांडी वगैरे पण होती. आणि नंतर आम्ही गेलो यांच्यासाठी शर्ट घ्यायला आणि हे दोन ताट घेतले मी छान खाना खानाचे, मला आवडले होते. मी ते तीनशे पंच्याहत्तरला दोन घेतले, नाही तीनशे पन्नासला, तीनशे पन्नासला दोन घेतले. आणि बेडशीट वगैरे पण भरपूर होत्या, तर बेडशीट वगैरे पण घेतल्या. आणि मी काय काय खरेदी केली याचा सेकंड व्हिडिओ येणारच म्हणा दुसरा, तर तोही या व्हिडिओनंतर येईलच तुमच्या भेटीला, तर तोही बघायला विसरू नका तुम्ही. आणि नंतर भरपूर असे टॉप वगैरे मीही बघितले, पण मला काही एवढे आवडले नाही. नंतर यांनी सुरू केली यांची शॉपिंग आणि यांनी भरपूर असे शर्टची शॉपिंग केली आणि तिथे छान असे ऑफर होते, तर यांनी खूप पाच सहा शर्ट घेतले आणि यांचा मग फोटो वगैरे काढण्यात आला.
कारण यांची खूप सारी शॉपिंग केल्यामुळे. आणि पिल्लू बघा कशी की बसली होती ट्रॉलीमध्ये आणि छान मस्त खेळत होती. तिने काहीच त्रास नाही दिला, पण थोडाफार ती मला देत होती, तिच्या बाबाला नव्हती देत पण मला देत होती. आणि तिला एका छान अशा तिथल्या दिदीने एक छान असा बलून दिला होता आणि त्या बलूनसोबत भरपूर अशी खेळत होती आणि पिल्लूची छान मस्त फोटोही काढत होती ती दिदी, तीच दिदी होती ती जिने की तिला बलून दिला होता. आणि नंतर आम्ही पिल्लूसाठी काही खेळणे घ्यायची म्हटलं तर मी आधी ब्लॉक बघितले होते, पण त्या ब्लॉकसाठी ती सध्या खूप छोटी आहे, म्हणून एक छान असा मी हे बलून उडणारा फॅन बघितला तर तिला तो खूप आवडला आणि ती काही केला सोडतच नव्हती, तर मग घेऊन घेतला. आणि गोकुळ अष्टमीनिमित्त इथे खूप छान असा सेल लागला होता मॉलमध्येच, तर मला खूप जास्त आवडली होती ती ही बादली. खूप म्हणजे खूप माझी नजर त्या बादलीवरतीच जात होती आणि खूप छान छान वस्तू होत्या तिथे. आणि नंतर भरपूर अशी शॉपिंग केल्यानंतर फायनली मग बिलची वेळ होती आणि बिल करता करता तर बापरे नाकी नऊ आलं, इतका वेळ लागला बिल करायला. भरपूर अशी शॉपिंग करू शकतो आपण, पण बिल करताना जो वेळ लागते ना तो हुश भयानक वेळ लागला. आणि हे बसले होते तोपर्यंत बिलच्या तिथे, पण आम्ही फिरत होतो दोघीजणी. आम्ही दोघीजणी खूप छान दुसरी ट्रॉली घेतली आणि मी स्वानंदीला फिरवत होती मग पूर्ण मॉलभर, आणि स्वानंदी पण खूप एन्जॉय करत होती. आणि नंतर आम्ही भरपूर असं फिरलो आणि मग बाहेर येऊन बसलो होतो. आणि भरपूर शॉपिंग झाल्यानंतर भरपूर लेट झाला होता, मग आम्ही गेलो जेवायला रेस्टॉरंटमध्ये आणि मी घेतली होती पावभाजी आणि यांनी घेतला होता पनीर टिक्का. तर मी अशी काही जास्त व्हिडिओ तर नाही काढू शकली जेवणाचे, पण थोडाफार काढलेला आहे. नंतर जेवण झालं आणि थोडंफार आम्ही स्वानंदी आणि मी हे तिथे गार्डन जो रेस्टॉरंटमध्ये, तर त्या गार्डनमध्ये फिरायला वगैरे गेलो आणि जेवण छान होतं, पण मला पावभाजी काही एवढी विशेष वाटली नाही तिथली, थोडीशीच टेस्टी वाटली, जास्त नाही वाटली. आणि मग गेलो आम्ही दोघीजणी गार्डनमध्ये, तिचे बाबा जेवत होते आणि गार्डन बघून पिल्लूने छान मस्त डान्स करायला लागली होती ती. आणि बाहेर पण जेवायला होतं गार्डनमध्ये, पण आम्ही नाही बसलो गार्डनमध्ये कारण थोडंसं पाणी चालू होतं आणि इथे खूप छान असं पाण्याचं हे चालू हे होतं, पण ते बंद होतं. बघा पिल्लू कशी डान्स करत आहे. नंतर गेलो आम्ही पिल्लूच्या बाबाजवळ, त्यांचं पण जेवण झालेलं होतं. मग पटकन आम्ही बिलिंग वगैरे केलं आणि आलो. आणि तुम्हाला सांगते या कोण या पूर्ण व्हिडिओमध्ये ऑडिओ रेकॉर्ड झालेला नाही आहे, काय माहिती काय प्रॉब्लेम झाला होता माझ्या मोबाईलमध्ये, ऑडिओ रेकॉर्डच नाही झाला, म्हणून मी व्हॉइस ओव्हर दिलेला आहे. तर अशा प्रकारे झाली आमची शॉपिंग आणि जेवण करायला गेलो होतो. तर हा आहे उड्डाणपूल जो की आमच्या घरापासून गेलेला आहे. तर हाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खरेदीचा व्हिडिओ सेकंड येणारच आहे.